परभणीमध्ये जो काल निंदनीय प्रकार झाला आणि संविधानाचा अपमान झाला त्याचा मी जाहीर निषेध करतो. आज दुर्दैवानं त्याचा उद्रेक आपल्याला पाहायला भेटला, कारण पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यामुळं आंबेडकरी नव्हे तर संपूर्ण परभणीतल्या जनतेचा आज उद्रेक आपण रस्त्यावरती पाहिलेला आहे. आणि त्यामुळे प्रशासनाने पोलीस खात्यानं या सर्व गोष्टीची जबाबदारी घ्यावी, कारण त्या माणसाला जमावाने पकडून दिलं असताना सुद्धा त्याच्यावरती एफ आय आर करण्याऐवजी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि त्यामुळे प्रचंड असा उद्रेक झालेला आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी मला बातम्या येतात की पोलीस घराघरामध्ये घुसून आंबेडकरी भीमसैनिकांना मारत आहेत. हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र.